जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध, दशक चवथा, समास सहावा, वंदन भक्ती. मागील समासात पाचव्या भक्तीचे वर्णन झाले. आता सहावी भक्ती मन लावून ऐका. नमस्कार करणे ही सहावी भक्ती होय. देवाला नमन करावे. संत, साधू आणि सज्जन यांना नमस्कार करीत जावा. सूर्याला नमस्कार घालावे, तसेच देवाला नमस्कार घालावे. श्री सद्गुरूलाही अगदी मनापासून साष्टांग नमस्कार घालावे. अनेक प्रकारच्या देवाच्या मूर्ती, भगवंत आणि सद्गुरू हे खरे साष्टांग नमस्काराला पात्र आहेत. इतरांच्या बाबतीत ज्याची त्याची योग्यता पाहून नमस्कार करावा. आपल्या पृथ्वीचा व्यास 56 कोटी योजने आहे. त्यामध्ये अनेक विष्णुमूर्ती आहेत. त्या सर्वांना प्रेमाने साष्टांग नमस्कार घालावे. शंकर, विष्णू आणि सूर्य यांच्या दर्शनाने पापे नाश पावतात. त्याचप्रमाणे विशेष करून मारुतीला नित्यनेमाने नमस्कार करावा. शंकर, शेषशाही म्हणजे विष्णू, सूर्य तसाच मारुती यांचे दर्शन नित्यनेमाने घ्यावे, ते विशेष पुण्यकारक असते. भक्त, ज्ञानी, वैरागी, स्वानुभवी, तापसी, योगी आणि श्रेष्ठ व्यक्ती पाहून त्यांना चटदिशी नमस्कार घालावा. वेद जाणणारे, शास्त्र जाणणारे, सर्व विद्या जाणणारे पंडित, पुराणिक, विद्वान, याज्ञिक, वैदिक आणि पवित्र माणसे या सगळ्यांना नमस्कार करावा. ज्या माणसाच्या ठिकाणी विशेष गुण आढळतील तेथे श्री सद्गुरूंचे अधिष्ठान आहे, तेथे श्री सद्गुरूंचे वसतिस्थान आहे असे समजावे आणि म्हणून त्याला अत्यंत आदराने नमस्कार करावा. गणेश, शारदा, अनेक प्रकारच्या शक्तिदेवता, हरिहरांच्या अवतारमूर्ती अशा रीतीने वेगवेगळे देव कितीही सांगितले तरी अपुरेच पडतील. सगळ्या देवांना केलेले नमस्कार अखेर एकाच भगवंताला जाऊन पोहोचतात अशा अर्थाचे एक वचन सांगितले आहे, ते ऐकावे. आकाशातून पडलेले पाणी ज्याप्रमाणे समुद्राला जाऊन पोहोचते त्याचप्रमाणे सगळ्या देवांना केलेले नमस्कार केशवाकडे जाऊन पोहोचतात. या कारणाने सर्व देवांना अतिआदराने नमस्कार करावे. सर्व देवांमध्ये भगवंताचे वास्तव्य आहे अशी खरी भावना ठेवली तर भगवंताला मोठा आनंद वाटतो. ही भक्तीची भाषा आहे. वरील भावना ठेवली तर दृश्यामध्ये अंतर्यामीपणाने राहणारे स्वरूप अनुभवाला येणे सुलभ जाते असा त्याचा अर्थ आहे. सगळ्या देवांच्या ठिकाणी भगवंताचे वास्तव्य आहे. सर्व साधू सज्जनांच्या ठिकाणी श्री सद्गुरूंचे वसतिस्थान आहे. ही भावना ठेवून दोघांना म्हणजे देवांना आणि संतांना मनापासून नमस्कार करावा. नमस्काराने नम्रता येते, अहंकार कमी झाल्याने विकल्प कमी होतो आणि अनेक साधू सज्जन पुरुषांशी निकट स्नेह जडतो. नमस्काराने आपले अवगुण कमी होतात. मोठी चूक घडली तरी नमस्कार घातल्याने त्याबद्दल क्षमा होते आणि आपसात बेबनाव उत्पन्न झाला असेल तर नमस्कार केल्यावर दुसऱ्याच्या मनातील किल्मिष नाहीसे होऊन पुन्हा पूर्वतः प्रेम जडते. माणसाचे डोके उडविणे ही सर्वात मोठी शिक्षा आहे असे सगळे लोक मानतात. हे जर खरे तर देव आणि भक्त यांच्यापुढे नेहमी आपले डोके लववावे. म्हणजे शिक्षा भोगली की मग गुन्हा उरत नाही. तसे देवभक्तांना वंदन केले की माणसाचे पाप उरत नाही. नमस्काराने कृपा उचंबळते. म्हणजे ज्याला नमस्कार करावा त्याच्या अंतःकरणात दया भरून येते. नमस्काराने ज्याला नमस्कार करावा तो प्रसन्न होतो आणि नमस्काराने श्री सद्गुरू साधकाकडे ओढले जातात. अगदी मनापासून कोणताही विकल्प न ठेवता भगवंताला नमस्कार केला तर पापांचे डोंगर छिन्न विछिन्न होतात आणि मुख्य गोष्ट ही की परमेश्वर कृपा करतो. नमस्काराने भ्रष्ट माणसे पवित्र होऊन जातात. नमस्काराने संतांना शरण जाता येते, म्हणजे त्यांच्या चरणी लीन होता येते. नमस्काराने जन्ममरणाची पीडा दूर सरते. समजा एखादा माणूस फार मोठा गुन्हा करून आला आणि त्याने साष्टांग नमस्कार घातला तर जे खरोखर श्रेष्ठ आहेत त्यांनी त्याला क्षमा केली पाहिजे. या कारणाने आचरण करण्यास नमस्काराइतके सुरेख दुसरे साधन नाही. नमस्काराने माणसाच्या अंगी सद्बुद्धी उत्पन्न होते. नमस्कारासाठी काही खर्च करावा लागत नाही. नमस्कारासाठी काही कष्ट पडत नाहीत. नमस्काराला काही इतर साधन सामग्री, इतर काही उपकरणे, साहित्य लागत नाही. नमस्कारा इतके अत्यंत सोपे साधन नाही. पण जो नमस्कार करायचा तो अत्यंत मनापासून, अगदी अनन्य होऊन करावा. इतर साधनांचा प्रयत्न करून उगीच कष्ट कशाला करायचे? जो साधक अत्यंत श्रद्धेने व मनापासून साधूला नमस्कार घालतो त्याची काळजी त्या साधूला लागते. मग तो त्या साधकाला अगदी सोप्या मार्गाने जिकडचा तिकडे म्हणजे भगवंतापर्यंत बरोबर नेऊन पोहोचवितो. या कारणासाठी नमस्कार हे मोठे श्रेष्ठ साधन आहे. नमस्काराने भगवंत आणि संत आपल्याकडे ओढले जातात. अशा रीतीने सहावी भक्ती स्पष्टपणे सांगितली. समास सहावा समाप्त.